जय संविधान. मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. राष्ट्रीय पत्रकार असोसिएशनचे मुंबई अध्यक्ष ऋषिकेश बोर्डे यांचा वाढदिवस येत्या अकरा जुलै रोजी कांदिवली पूर्व बाणडोंगरी बोनाजा कंपनीसमोर उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. आपणा सर्वात विनंती आहे की आपण सर्वांनी या प्रसंगी आशीर्वाद देण्यात यावे. आपला राष्ट्रीय अध्यक्ष लोकनायक संजय बोर्डे. जय भीम. मित्रांनो, माझी मातृभूमी औरंगाबाद व माझे शिक्षण ज्या कॉलेजमध्ये झाले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेले कॉलेज मिलिंद कॉलेज.
रानमाळ असता भीमाने देह इथे झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कणस इमानी माणसं, बहरली कणस इमानी माणसं, नाचतो जोंधळा.